श्री संत शिरोमणी सेना महाराज पायी दिंडी सोहळा पंढरपूरच्या वाटेने प्रस्थान करीत आहे. वांडे वस्तीहून निघालेला आहे आणि यांच्याबरोबर वारकरी पण चाललेले आहेत. सगळे वारकरी व्यवस्थित शिस्तीत चाललेले आहेत. दिंडी सोहळा आता पंढरपूरच्या दिशेने चाललेला आहे आणि दिंडी सोडवायला इथल्या काही भाविक महिला आलेल्या आहेत आणि त्या दिंडीला रोडपर्यंत सोडवण्यासाठी येतात. चला माऊली, ए माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावले, चल पंढरपूर.
ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव
अ माऊली,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
अ माऊली,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ओ ज्ञानदेव तुकाराम.
हे आमचे शौककर राऊत असे आम्हाला लाभलेले सर्व महिलांना सर्वांना व्यवस्थित शिस्तीत घेतात.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव.
आणि हे आमच्या दिंडीसोबत एवढे वाहन आहेत.
ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
हे ठोकळ महाराज हे पण वाहन आहे. हे स्पेशल भांड्यासाठी आहे आणि स्वयंपाक होतो.
देव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
आणि हे एक वाहन आहे.
तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
हो, गाडी साईडला घ्या. आणि हा एक ट्रॅक्टर बी आहे आंघोळीसाठी. अशी सर्व सोय केलेली आहे. वारकऱ्यांची व्यवस्थित सेवा होती. जाधव बंधनांनी ट्रॅक्टर दिलेला आहे लोणी व्यंकटनाथ. आणि हे आमचे वाघोबा, हे दिंडी झाल्यावर फक्त दिंडीचं भजनच म्हणतात. इतर ठिकाणी इतर कार्यक्रम, पण ज्या संप्रदायात जातात ते तेच म्हणतात. हे बघा, हे एक आमच्यासोबत गाडी आहे. चला, अशा आमच्याकडे 4-5 वाहनं आहेत. काढली काढली. माऊली माऊली.